आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहाता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहाता. संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस. रयत शिक्षण संस्थेच्या शारदा शैक्षणिक संकुल राहाता या ठिकाणी देशाचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी ध्वजारोहण संकुलाचे अध्यक्ष रमेश शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. संकुलातील आर एस एस व स्काउट गाईडच्या मुलींनी, एन सी सीच्या मुलांनी संचलन केलं. या विद्यार्थ्यांचं संचलन पालक व विद्यार्थ्यांमध्ये आकर्षण ठरलं. रमेश शिंदे यांच्या शुभेच्छापर मनोगतामध्ये त्यांनी विद्यार्थ्यांना व देशवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या व मार्गदर्शन केलं. संकुलातील सेवक रमेश आहेर यांनी ध्वज प्रतिज्ञा विद्यार्थ्यांना दिली. यानंतर विद्यार्थी वीरभद्र देवस्थानच्या प्रांगणामध्ये ध्वजावंदनासाठी गेले. सदर कार्यक्रम संपल्यानंतर तमिळनाडू येथील दानशूर भक्त शिर्डी साई फ्रेंड्स असोसिएशन या संस्थेच्या वतीनं संकुलातील सर्व विद्यार्थ्यांना सुरुची भोजन देण्यात आलं. या प्रसंगी प्रभारी प्राचार्य विवेक गाडेकर, मुख्याध्यापिका विद्या ब्राह्मणे, प्राचार्य निशा चेंगोट, डॉक्टर पी जी गुंजाळ, नारायणराव कारले, अर्चना शिंदे, प्रभाताई दंडवते, डॉक्टर जेजूरकर, नानासाहेब मते, सर्जेराव मते, श्री चोळके सर, रामभाऊ गमे, उपप्राचार्य अशोक बोरसे, प्राध्यापक शरद गमे, प्राध्यापक राजेंद्र पठारे, विजय जेजूरकर आदी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी विद्यार्थ्यांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं.
स्वातंत्र्य दिन आपण साजरा करत आहोत. या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं मी आज उपस्थित झालेले आपल्या पंचक्रोशीतील सर्व मान्यवर, आमचे मार्गदर्शक डॉक्टर गुंजाळ साहेब, त्याचबरोबर गणेश कारखान्याचे माजी चेअरमन, विद्या संचालक विद्यमान संचालक कारले पाटील, त्याचबरोबर डॉक्टर जेजूरकर, दोन्ही मते सर, दंडवतेताई, सर्व कमिटीतील सर्व मार्गदर्शक, त्याचबरोबर आपल्या शारदा संकुलातील प्राचार्य, उपप्राचार्य, सर्व विभागाचे सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, आपला देश स्वतंत्र होऊन अठ्याहत्तर वर्ष पूर्ण झालीत. पण ह्या अठ्याहत्तर वर्षामध्ये आपण काय कमावलं आणि काय गमावलं ह्या खऱ्या अर्थाने याचा आत्मचिंतन करण्याची गरज आहे. आज जर आपण बघितलं तर आपल्या देशामध्ये सर्वात मोठी समस्या जी आहे ती प्रदूषणाची आहे. त्या प्रदूषणाच्या बाबतीमध्ये आपण सर्वांनीच गांभीर्याने याकडे बघितलं पाहिजे. वातावरणामध्ये होत असलेला बदल हा लक्षात घेता आपण जर आपल्या आजूबाजूचा परिसर जर स्वच्छ ठेवला तर निश्चितपणानं हे जे प्रदूषण आहे हे थांबण्यास निश्चित मदत होईल. गेल्या दोन वर्षापूर्वी जो covid आपल्या सर्व जगामध्ये येऊन गेला त्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर लॉकडाऊनमध्ये सर्व काही बंद होतं आणि त्याच्यामध्ये कुठंतरी चांगल्या पद्धतीचे चांगले संकेत आपल्याला वातावरणाचे मिळत होते. तर आपण या दृष्टीने जर वातावरणाचा जर विचार केला तर निश्चितपणानं आपण आपला परिसर, आपलं सौर भौगोलिक जीवन, आपलं स्वास्थ्य हे जर आपण निश्चितपणाने याची जर निगा राखली तर निश्चितपणानं भारत सुजलम सुफलम आणि सुदृढ झाल्याशिवाय राहणार नाही.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहाता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉटधारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव. श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.